MK's Anything and Everything. Shri Ambadevi I, Amravati, Vidarbha, Maharashtra. अमरावतीचे प्राचीन कालामध्ये उदुंबरवती असे नाव होते. हेच नाव प्राकृतमध्ये उंबरावती असे होते. ह्या नावाचा पुढे प्रचलित बोलीमध्ये अपभ्रंश होऊन अमरावती असे झाले. शहरात असलेल्या अतिप्राचीन व ऐतिहासिक श्री अंबादेवीच्या मंदिरामुळे अमरावती हे नाव शहराला मिळाले. श्री अंबादेवी मंदिराव्यतिरिक्त अमरावती शहरामध्ये आणि आसपास भरपूर प्रेक्षणीय स्थळे आहेत, जसे की श्री एकवीरा देवी मंदिर, चिखलदरा हिल स्टेशन व वन्यजीव अभयारण्य, मेलघाट वाघ अभयारण्य, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मंदिर कारंजा लाड, श्री गजानन महाराज मंदिर शेगाव, बांबू गार्डन, मुक्तागिरी मंदिरे, गाविलगरा किल्ला, वडाळी तलाव आणि छत्री तलाव. अमरावती, मुक्काम पोस्ट अमरावती, तालुका अमरावती, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. पिन 444601. अमरावती हे नागपूरपासून 150 किलोमीटर, मुंबईपासून 700 किलोमीटर, शेगावपासून 200 किलोमीटर, कारंजा लाडपासून 60 किलोमीटर, पुणेपासून 700 किलोमीटर आणि इंदौरपासून 500 किलोमीटर अंतरावर आहे. जर का रोडनी जाणार असाल तर तुम्हाला नागपूर, यवतमाळ, अकोला अथवा शेगाव शहरापासून सरकारी किंवा खासगी बस मिळू शकते अथवा टॅक्सी पण करू शकता. अमरावतीमध्ये पण रेल्वे स्टेशन आहे, पण फक्त लोकलसाठी. जवळचे रेल्वे जंक्शन म्हणजे बडनेरा. नागपूर एअरपोर्ट हा सर्वात जवळ असून अंदाजे 150 किलोमीटर अंतरावर आहे. श्री अंबादेवी ही विदर्भाची कुलस्वामिनी आणि अमरावतीची ग्रामदेवता. ऐतिहासिक सुवर्जडित श्री अंबादेवीच्या मंदिराची तत्कालीन आक्रमकांनी लुटमार केली आणि संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु भक्तांच्या अगाध श्रद्धेमुळे मूर्तीचे काही नुकसान झाले नाही. नंतर 17व्या शतकात श्री जनार्दन स्वामी यांनी श्री अंबादेवीची प्रतिष्ठापना केली आणि मंदिराचे पुनःनिर्माण केले.
महाभारत काळापासून अमरावती व विदर्भाचा उल्लेख मिळतो. प्राचीन काली विदर्भ प्रदेशाची राजधानी होती अमरावती जवळील कुंदिनपूर म्हणजे आताचे कौंडण्यापूर. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकाची निमंत्रण पत्रिका श्री अंबादेवीला पाठविली होती. महाभारत काळात विदर्भाचा राजा होता भीष्म. राजाने त्याच्या कन्येचा म्हणजे रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी निश्चित केला होता. पण हा विवाह रुक्मिणीला मान्य नव्हता. तिने मनोमन भगवान श्रीकृष्णाला पती म्हणून मानले होते. म्हणून रुक्मिणीने सुदेव ह्या ब्राह्मणामार्फत श्रीकृष्णाला पत्र पाठवून माझे हरण करून घेऊन जा असे कळवले. राजांनी ठरवलेल्या विवाहासाठी कुलप्रथेप्रमाणे रुक्मिणी कुलदेवता श्री अंबादेवीचे दर्शन घेण्यासाठी आली. यात श्री अंबादेवी समोर श्रीकृष्णांनी रुक्मिणीचे पाणीग्रहण करून आणि तिचे अपहरण करून द्वारकेला प्रस्थान केले. ह्याचा संदर्भ श्रीमद भागवत दशमस्कंद अध्याय 53 मध्ये मिळतो. 13व्या शतकामध्ये अमरावती आणि आजूबाजूचा परिसरांवर देवगिरींचा राजा यादव ह्याचे राज्य होते. 14व्या शतकात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे तेथील रहिवाशांनी गुजरात आणि माळवा येथे स्थलांतर केले. बरेच वर्षांनंतर स्थानिक रहिवाशांना परत आणले गेले. 1722 मध्ये अमरावती भोसलेंची अमरावती म्हणून ओळखली जात असे. छत्रपती शाहू महाराजांनी अमरावती आणि बडनेरा श्री राणोजी भोसले यांना सोपवली. देवगाव आणि अंजनगाव सुर्जीच्या करार व गविलगड किल्ल्याच्या विजयानंतर श्री राणोजी भोसलेंनी अमरावती शहराची पुनर्रचना केली. यामुळे शहराचा खूप विकास व भरभराट झाला. मंदिरातील रोजची दिनचर्या. रोज सकाळी सनईच्या मंजूळ स्वरात श्री अंबादेवीचा दिवस सुरू होतो. प्रथम सहस्त्रधारा अभिषेक व नंतर षोडशोपचार पूजा. तदनंतर देवीचा पूर्ण साज व शृंगार. त्यानंतर सकाळी 6 वाजता आरती होऊन मंदिर भक्तांसाठी खुले होते. दुपारी 12ला महाप्रसाद व आरती होते. सायंकाळी पुन्हा महाआरती आणि तदनंतर शेजारती. रात्री 10ला श्री अंबादेवीचे दर्शन बंद होते. ह्या दिनचर्यामध्ये सणासुदींच्या दिवसात थोडा फरक होतो. सामाजिक बांधिलकी अंतर्गत श्री अंबादेवी संस्थानचे उपक्रम: श्री अंबादेवी हॉस्पिटल, श्री अंबादेवी ग्रंथालय, श्री अंबादेवी स्पर्धा परीक्षा अध्ययन कक्ष, श्री अंबादेवी संस्कृत विद्यालय, श्री अंबादेवी शास्त्रीय संगीत समारोह. या व्यतिरिक्त पांडवकालीन श्री देवी पॉइंट चिखलदराचे व्यवस्थापन. भक्त आपल्या इच्छेप्रमाणे करू शकणाऱ्या पूजा: श्री अंबादेवी अभिषेक, श्री गणपती अभिषेक, श्री महादेव अभिषेक, भोगमूर्ती पूजा, गणपती पूजा, परदलिंगा पूजा, कुंकुमार्जन पूजा, श्री अंबादेवी शाश्वत पूजा आणि गणपती शाश्वत पूजा. श्री अंबादेवी मंदिराच्या शेजारीच श्री एकवीरा देवीचे मंदिर आहे.
श्री एकवीरा देवीचे मंदिर 1660 सालामध्ये बांधलेले आहे. त्या काळात श्री अंबादेवी मंदिराच्या बाजूला एक झरा होता. मंदिरात जाण्यासाठी तो झरा पार करावा लागे. एका पावसाळ्यात झऱ्याला खूप पाणी असल्यामुळे जनार्दन स्वामींना तो झरा ओलांडता येत नव्हता. श्री अंबादेवीने हा तिच्या भक्ताचा त्रास पाहिला. त्यामुळे ती स्वतः एका वेगळ्या मानव रूपात पृथ्वीवर अवतरली. अचानक एक बाण दिसला जो की श्री अंबादेवीच्या अवतरण्याचे प्रतीक होते. श्री अंबादेवीचा हा अवतार म्हणजे श्री एकवीरा देवी. आणि जिथे बाणाने पृथ्वीला स्पर्श केला तिथे श्री एकवीरा देवीचे मंदिर जनार्दन स्वामींनी बांधले. मंदिरामध्ये जनार्दन स्वामींची समाधी आहे. मंदिरात एक विहीर आहे जिथे स्वामी तपश्चर्या करीत. मंदिराचा मुख्य मंडप 24 खांबावर बांधलेला आहे. गर्भगृह हे मंडपच्या मधोमध आहे. आईची मूर्ती ही चांदीची असून गर्भगृह हे 8 खांबावर बांधलेले आहे. इथे भक्त मुख्य मंडपात थोड्या दूर अंतरावर बसून ध्यान जप करू शकतात. मंदिराची इमारत ही शंकूच्या आकाराची आहे. शतशः नमन आणि नमस्कार. कृपया यूट्यूब चॅनल व ब्लॉगला भेट द्या.